Audio Jungle. Audio Jungle.
Maratha आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर एकवीस जूनला चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या सिनेमाबाबत सिने रसिकांसोबतच मराठा बांधवांमध्ये उत्सुकता असताना अठरा मे रोजी खोपोलीतील चंद्रविलास मंगल कार्यालयात या चित्रपटाचे टीझर सिनेमामध्ये भूमिका साकारणारे सिने कलाकार रोहन पाटील यांच्या हस्ते प्रदर्शित झाले आहे. यावेळी सकल मराठा समाज समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, शंकरराव थोरवे, प्रभाकर देशमुख, भानुदास पालकर, किरण हडप, संकेत हडप, नितीन मोरे, तुळशीराम पाटील, प्रकाश पालकर, अनिल भोसले, राजेंद्र पाटील, नितीन देशमुख, धनश्री दिवाणे, कविता पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक आंदोलनं करणारे मराठा आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या अनेक आंदोलनातून महाराष्ट्राला आदर्श घडवून दिल्याने त्यांच्या जीवनावरील संघर्षमय जीवनाची अनेकांना उत्सुकता असताना शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवन प्रवास लवकरच रुपेरी पडद्यावर लवकरच दिसणार असून मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला एकवीस जूनला येणार आहे. या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अभिनेता रोहन पाटील संघर्ष योद्धा या चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारली असून गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाची निर्मिती व शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शन केलं आहे. मराठा आरक्षण योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित एक नवीन चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असताना अठरा मे रोजी या चित्रपटाचा टीझर खोपोलीत प्रदर्शित झाला आहे.
असेल, इतर समाज बांधवांसाठी असेल, तो संघर्ष संपूर्ण ह्या जीवनपट, तो चित्रपट त्यामध्ये तो रेखाटलेला आहे. आणि आपण म्हणजे अनेक आंदोलनं असतील, अनेक म मोर्चे असतील, उपोषणं असतील आणि त्याचा संपूर्ण सहभाग त्या चित्रपटामध्ये आहे. आणि म्हणूनच हा चित्रपट आपण सर्वांनी पाहावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
एकवीस जूनला जरांगे पाटलांवरती संघर्ष योद्धा हा सिनेमा रिलीज होतो. त्याच्यामध्ये मी जरांगे पाटलांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा बनवलाय आणि ह्या सिनेमातून आम्हाला राज्याच्या पुढं जरांगे पाटलांचं यश हे आलेलं आहे, पण जरांगे पाटलांचा संघर्ष राज्याच्या पुढं आणायचा आहे. कारण राज्यामध्ये काही वात-, लोकांनी असं वातावरण निर्मिती केली की एक लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील स्टार झाले, कितपत मान्य करू, पण जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पूर्वी काय संघर्ष केला आणि त्यांना समाजासाठी का लढावं वाटलं, ह्या असंख्य गोष्टीचे उत्तर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दिलेत. आणि एक चांगली गोष्ट आहे म्हणजे एका सर्वसामान्य मातीतला माणूस, कारण आपण पाहतो की प्रत्येक माणूस स्वतःसाठी संघर्ष करत असतो, पण जरांगे पाटलांसारखा एक सच्चा माणूस समाजामध्ये आहे की एक स्वतःचं घर जाळून ते समाजासाठी संघर्ष करतात. आणि अशा गोष्टीचा असा संघर्ष पुढं पडद्यावर आला पाहिजे आणि तो अजरामर राहिला पाहिजे. ते माध्यम म्हणजे चित्रपट माध्यम, आणि चित्रपटातून ही गोष्ट आपल्या नंतर सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला दिसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही हा सिनेमा बनवला, खूप चांगला केला आहे. हा सिनेमा आता बनवायचं काम आमचं होतं, सिनेमा चालवायचं काम तुमचं आहे. जसं जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केलं आणि त्याला सपोर्ट आपल्या सगळ्यांकडून भेटला, तशा पद्धतीने सिनेमा बनवायचं काम आम्ही केले. सिनेमाला उचलून धरणं, कारण हा परिसर मुंबई परिसर येतो आणि ह्या परिसरामध्ये आतापर्यंत पाहिलं तर मराठी सिनेमाला थोडा प्रतिसाद कमी भेटतो, पण मुंबईमध्ये सुद्धा आणि खोपोलीमध्ये असेल, रायगड असेल, आपला सिनेमा चांगल्या पद्धतीने चालेल आणि आपण तो चालवाल अशा पद्धतीने आशा करतो. कारण ही गोष्ट तळागाळापर्यंत गेली पाहिजे, प्रत्येकाला ही गोष्ट समजली पाहिजे की जरांगे पाटलांचा लढा हा तयार कसा झाला आणि जरांगे पाटलांना का लढाऊ वाटला आणि पुरेपूर म्हणजे जी गोष्ट अजून तुम्हाला आम्हालाही माहीत नाही ती सिनेमात दाखवली, कारण ह्याची जी स्क्रिप्ट आहे ती पूर्ण स्क्रिप्ट जरांगे पाटलांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा संघ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.